नमस्कार, पुन्हा एकदा बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी दहावी बारावीसाठी. दहावी बारावीच्या परीक्षा लवकर घ्यायला शिक्षकांनी विरोध केलाय. नियोजन बिघडण्याची भीती ही वर्तवण्यात येते. निवडणूक परिणामाची सुद्धा शक्यता ही यावेळेला शिक्षकांनी वर्तवली आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा अभ्यासाला कमी वेळ मिळतोय. शिक्षक संघटना अभ्यास पूर्ण करण्यासाठी तणावाची शक्यता असल्याचं सांगताय आणि त्यामुळेच शिक्षक संघटनांनी दहावी बारावीच्या परीक्षा लवकर घेण्यास विरोध दर्शवलेला आहे. एकतर मुलांचा अभ्यास पूर्ण होणार नाही ही भीती आहेच, नियोजनही बिघडण्याची भीती आहे. अतिशय कमी वेळ हा अभ्यासासाठी अभ्यासासाठी विद्यार्थ्यांना मिळेल असं म्हणत हा विरोध दर्शवला जातोय. तर येत्या काळातल्या निवडणुका ह्या सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मार्क्सवरती, गुणांवरती त्याचा परिणाम होईल अशी भीती व्यक्त केली जाते. मुलांचं भवितव्य ठरवणाऱ्या दहावी बारावीच्या या महत्त्वाच्या परीक्षा आणि त्यामुळेच या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळावेत यासाठी अभ्यासासाठी विशेष वेळ मिळणं, चांगला वेळ मिळणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न व्हावेत अशी मागणी यावेळेला अनेक शिक्षक करताना पाहायला मिळत आहेत. तर दरम्यान या संदर्भात राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
काल महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक आणि माध्यमिक मंडळाचं अंदाजे वेळापत्रक जाहीर झालं आणि ते नेहमीपेक्षा थोडंसं आधीचं आहे. तर आपण जाणून घेऊया नेमकं काय कारण आहे. आपल्यासोबत आहेत शरद गोसावी, जे महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक आणि माध्यमिकचे अध्यक्ष आहेत. सर, नेमकं काय कारण आहे की दरवर्षीपेक्षाही पहिले पहिलं थोडंसं वेळापत्रक जाहीर केलं?
नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ दरवर्षी दहावी आणि बारावीच्या परीक्षा प्रामुख्याने फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेत असतं. साधारणतः बारावीची परीक्षा ही मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजे साधारणतः एकवीस फेब्रुवारीला सुरू होत असते, तर दहावीची परीक्षा ही साधारणतः एक मार्चला दरवर्षी सुरू होत असते. परंतु आम आमचं असं मत झालं की सगळ्यांशी बोलल्यानंतर की बाबा ही परीक्षा जर थोडी अलीकडं आठ दहा दिवस जर आणली तर त्यामुळं ही परीक्षा तर लवकर संपेल, त्याचा परीक्षेचा निकाल लवकर लागेल आणि परीक्षेचा निकाल लवकर लागल्यामुळे परीक्षेच्या म्हणजे आपली दहावी बारावीची परीक्षा झाल्यानंतर जे बारावीनंतर जे व्यावसायिक कोर्स असतात त्या व्यावसायिक कोर्सचे एंट्रन्स एक्झाम असतात आणि त्या एंट्रन्स एक्झाम प्रामुख्यानं ह्या बारावीच्या परीक्षेनंतर असतात, त्याकडंसुद्धा विद्यार्थ्यांना वेळ मिळेल हे पहिलं कारण.
दुसरं कारण, ही परी दहावीची परीक्षा लवकर झाल्यामुळे अकरावीची ॲडमिशन प्रक्रिया ही सुद्धा लवकर होईल किंवा बारावीची परीक्षा लवकर झाल्यामुळे लवकर रिझल्ट लागल्यामुळे बारावीनंतर जे कोर्सेस आहेत, म्हणजे नॅशनल लेवलचे कोर्स सोडून बाकीचे कोर्सेस राज्यातील त्यांनासुद्धा लवकर ॲडमिशन प्रोसेस सुरू करता येईल पुढच्या उच्च शिक्षणाचं. तिसरा मुद्दा म्हणजे आपण पुरवणी परीक्षा घेतो. त्या पुरवणी परीक्षेचं वेळापत्रकसुद्धा आम्हाला अलीकडं आणता येईल आणि त्याचा निकालसुद्धा लवकर लागता येईल, जेणेकरून विद्यार्थ्याचं पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी ज्या विद्यार्थ्याला दुसऱ्या कुठला कोर्स लावायचा तर त्याप्रमाणे विद्यार्थ्याला त्याप्रमाणे तयारी करता येईल आणि विद्यार्थ्याला वेळ मिळेल. ह्या हाही प्रामुख्याने त्यामागे कारण आहेत.
अ, सर, शक्यतो असं वेळापत्रक थोडंसं वेळेच्या आधी अ, थोडंसं नेहमीपेक्षा लवकर जर आलं तर अ, विद्यार्थी जे आहेत ते बऱ्यापैकी थोडेसे घाबरतात, तर त्यांच्यासाठी काय आव्हान आहे तुमचं?
नाही, आम्ही या बाबतीत त्यांच्या ज्या हरकती असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील किंवा पालक असतील, किंवा म्हणून आपण लवकर वेळापत्रक आपण टेंटेटिव्ह नियोजित तारखा दिल्या आहेत, ह्या फिक्स तारखा नाहीत. विद्यार्थ्यांचे काहीतरी न निगेटिव्ह कॉमेंट समजा आले किंवा जर काही नकारात्मक आले किंवा पालकांचे आले किंवा शिक्षकांचे आले तर त्यावर विचार करून ते अंतिम घेतलं जाईल. त्यामुळं विद्यार्थ्याला हे आधी सात आठ महिने जर कळलं की आपल्याला आठ दहा दिवस परीक्षा आधी द्यायची आहे, तर विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांचंसुद्धा एक मानसिकरित्या मानसिक स्थिती त्यांना म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम अभ्यासक्रम करण्यासाठी जेवढे दिवस काही आठ दहा दिवस काही पडत असतील तर ते विद्यार्थ्यांना सात आठ महिने आधी असल्यामुळे विद्यार्थ्यांना ते सेट करता येईल. त्यानंतर दुसरं पाला शिक्षकांनासुद्धा प्रामुख्यानं शिकवण्याचं जे असतं त्याप्रमाणे त्यांना अभ्यासक्रम नियोजन कसं करायचं सुद्धा करता येईल अशी आमची धारणा आहे. आणि हे आम्ही नियोजित तारखा डिक्लेअर केलेल्या आहेत. हे याच तारखेला परीक्षा असं नाही, त्या विद्यार्थ्यांकडून पालकांकडून आम्ही तेवीस तारखेपर्यंत ह्याच्यावर हरकती मागवल्या आहेत. त्या हरकती कोणत्या प्रकारच्या आहेत, त्या हरकती योग्य आहेत का हे बघून आपण त्यानंतर फायनल निर्णय घेऊ.
विद्यार्थ्यांना आणि पालकांना अ, काही एक हेल्पलाईन नंबर आहे का, कशामार्फत ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात?
नाही, विद्या आम्ही विद्यार्थी, पालक किंवा शिक्षकांना किंवा कुठल्याही जनतेला जनतेला आपण एक वेबसाईट उपलब्ध करून दिलेलं आहे. आमचं मेल ईमेल I D दिलेला आहे आमच्या बोर्डाचा, स्टेट बोर्डाचा. त्याच्यावरून आम्ही ते येणाऱ्या दहा दिवसामध्ये काय काय ज्या हरकत येतील त्या हरकत तपासून घेऊ आणि त्यानंतर आम्ही त्याप्रमाणे निर्णय घेऊ.
अ, नक्कीच. आ- आपण जसं बघितलं की अध्यक्ष अ, शरद गोसावींनी हे सांगितलेलं आहे की हे वेळापत्रक आहे ते अंदाजे वेळापत्रक आहे आणि ह्याच्यात पुढे काही जर हरकती असतील तर विद्यार्थी आणि पालक त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.